सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, आज मी आलेली आहे मुक्काम पोस्ट देवाचं घर या स्पेशल शोसाठी. मला सचिन दादांनी इन्व्हाइट केलं आहे, तर चला आज जाऊया आणि सगळ्यांना भेटूया आणि आजचा स्पेशल शो पाहूया. चला, हा आहे फन रिपब्लिकमध्ये अंधेरीला.
मस्त ड्रेस आहे एका मुलीचा.
आपण भेटलोच नाही. तू उपलब्ध मध्ये येऊन गेली, त्याच्यानंतर काय आपलं भेटच झालं. पप्पा आला का? नाही अजून मला दिसला नाही. उमेश एवढ्या जवळ राहतो आणि आला नाही. बघा ना कसं आहे ना तो. लवकरच परत भेटूया. नक्की नक्की आपण करूया काहीतरी, सांग मला.
तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अ, जास्त वेळ घेणार नाहीये, अ, आपण लगेचच सिनेमाच्या या खास शोला त- सुरुवात करूया. पण त्या अगोदर आजच्या या सिनेमाचा दिग्दर्शक, आजचा उत्सवमूर्ती संकेत मानेला मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. एसीटी कॅट आणि मंगेश देसाई साहिल मोशन आर्ट्स प्रस्तुत हा सिनेमा किमाया प्रोडक्शन, महेश कुमार जायस्वाल आणि कीर्ती जायस्वाल यांची निर्मिती आणि स्वरूप स्टुडिओज म्हणजेच अ, सचिन नारकर, विकास पवार हे सहनिर्माते आहेत आणि संकेत या सिनेमाचा दिग्दर्शक आहे.
Thank you, thank you so much. तुम्ही सगळे आलात आणि माझ्यासाठी खरंच धडधड आहे, कारण पहिला शो आहे जो तुमच्यासमोर आम्ही दाखवतोय. सो प्लीज बघा आणि कळवा कसा वाटतोय सिनेमा. मला फार बोलता येणार नाही. Thank you so much. मी एक दोन मिनिटात फक्त सगळ्यांची ओळख करून देतो. प्लीज सगळ्यांनी वरती या पटकन. आमचे प्रेझेंटर मंगेश देसाई सर, आमचे प्रेझेंटर मनीष जयस्वाल सर, आमचे प्रोड्युसर महेश जयस्वाल, कीर्ती जयस्वाल, आमचे co producer Sachin Narkar, Vikas Pawar, co producer Vaishali Rathod, Sanju Rathod, आमचे executive producer Atul Salve, sound designer Abhijit Kende, आमचा डी ओ पी रोहन मडकईकर, माझा रायटर सुमित गिरी आणि आमचे creative consultant Ashwin Patil, marketing consultant Manali, आमचे को प्रोड्युसर विकास पवार. मायराची ओळख करून द्यायची गरज नाही आहे. मायरा, प्रथमेश परब आणि अजून कोणाची नावं राहिली असेल तर प्लीज मला माफ करा. Thank you. मी तुमचा फार वेळ घेणार नाही, आपण पिक्चर पटकन सुरू करूया. Thank you.
Ganpati Bappa, शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. हा, कुठं गेली बरं?
आखाड्यात काय हाड दाखवाय आला काय? हा?
हाड दाखवाय नाय, हाड मोडाय आलोय.
मग कोणाची? स्वतःची?
दादा, खूप छान वाटतं हा चित्रपट.
Thank you, thank you very much.
मुक्काम पोस्ट देवाचं घर. आणि त्या पोस्टला पाहून बऱ्याच जुन्या आठवणी जाग्या होतात.
हां,
इव्हन बऱ्याच गोष्टी तुम्ही यामध्ये जुन्या आठवणी आण हो.
पत्र विसरत चाललेत ना लोक, पत्र विसरत चाललेत. आणि मला काय वाटतं माहिती का, या सिनेमाच्या निमित्तानं एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपली सुरुवात ही देवाच्या घरापासूनच होते.
हा
जन्म झाल्याबरोबर आपल्याला देवासमोर ठेवलेलं असतं आणि शेवटसुद्धा देवाच्या घरीच होतो.
हा बरोबर.
आणि ह्या सगळ्या ज्या आठवणी आहेत या कुठेतरी आपल्या माणसांशी जुळल्या जाव्यात, त्या नॉस्टॅल्जिक व्हाव्यात म्हणून हा एक छानसा प्रयत्न केला होता, मुक्काम पोस्ट देवाचं घर.
खूप सुंदर असा प्रयत्न आहे. आणि त्यात मायराची ऍक्टिंग आणि त्यात तुम्ही पण किती काय कमाल ऍक्टिंग आहे.
अरे
सचिन सर तर ओळखूच येणार नाही लिटरली.
नाही, तो तर ओळखूच येत नाही.
त्यांचं तर अप्रतिम कार्य काम आहे सचिन सरांचं. तुला काय काम केलं यार, किती सुंदर.
सहज सगळं.
आणि हा अगदी सहज असं वाटतंय. खूप छान. म्हणजे जे त्यांना ओळखतात ना ते प्रॉपर ओळखतील, अदरवाईज असा कोणतरी अनोळखा असं वाटते म्हणजे.
<laughs>
आणि एकदा जर त्यांना पाहिलेलं असेल शक्यच नाही ओळखणं.
Thank you, thank you. आणि तू आलीस एवढा वेळात वेळ काढून, तुझं मनापासून आभार.
तुमच्यासाठी तर येणारच.
Thank you, thank you, thank you very much.
Family we are.
Thank you, thank you. तुम्ही पण बघा मुक्काम पोस्ट देवाचं घर.
Most welcome. तुम्ही पण पहा थिएटरमध्ये जाऊन विथ फॅमिली पहा. स्पेशली मुलांना तर दाखवाच, खूप आवडेल मुलांना.
हां,
मी पण जाईन आता ओवीला घेऊन.
घेऊन जा, खरंच घेऊन जा.
नक्की नक्की नक्की. तसं दादानी मला हा चित्रपट दाखवला होता, पण आता साऊंड मध्ये बघायला अजून छान वाटतंय.
आता मिक्स एकदम.
मस्त फुल. आणि सगळ्यांचे एक्सप्रेशन, सगळ्यांचे म्हणजे प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अगदी वेगळ्या आहेत. खूप छान वाटतं हे सगळं पाहून.
हो. तुला कसा वाटतोय?
तुम्ही तर माझा रिव्ह्यू तर तुम्ही पहिल्याच दिवशी पाहिला होता, जेव्हा तुम्ही मला दाखवला तेव्हा की ये तो एक number, खूप सुंदर.
Yes yes. Thank you, thank you, thank you, thank you,
आणि को ऍक्टर वगैरे सगळे, त्यात मायरा तर इतकी गोडच आहे. त्यात तुमची ऍक्टिंग म्हणजे तर काय बोलायलाच नको, ते शब्द अपुरे पडते.
<laughs> thank you,
इतकी सुंदर तुमची ऍक्टिंग.
thank you.
थोडंसं मला पण शिकवाल का?
अरे please please please.
लहान बहीण आहे, थोडंसं मलाही शिकवा ना. <laughs> मग खरंच खूप सुंदर, खूप सुंदर.
Thank you, thank you, thank you, thank you.
So सगळ्यांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच पाहायचा आहे.
नक्की बघा देवाचं घर.
मुक्काम पोस्ट देवाचं घर.
माझ्यासोबत शीतल आहे. शीतल, कसा वाटला चित्रपट?
खूप छान आहे, पण आता एक्साइटमेंट वाढली आहे की एंड काय असणार आहे आणि कसं असणार आहे.
हमें तो पता है.
हा, मग मला बघायचं आहे एंड, कारण आपण आधीच रिव्ह्यू काय देऊ शकत नाहीये, पण मला एंड बघायची एक्साइटमेंट आहे आणि सगळ्यांनी खूप छान केलंय. सचिन दादा म्हणजे सचिन आरकर, सुपर डायलॉग नसताना सुद्धा काम करणं म्हणजे अप्रतिम, मज्जा येते.
अप्रतिम खरंच. सगळं एक्सप्रेशनच्या थ्रू दाखवायचं असतं.
येस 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 डायलॉगने कसं एक्सप्रेस होता येतं, पण अभिनय न डायलॉग न बोलता अभिनय आला पाहिजे.
हो, समटाईम्स तुमचा पण असाच असतो नाही का?
हो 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 अभिनय.
अ, तन्मय पाटेकरच्या बऱ्याचशा शॉर्ट रील्समध्ये, शॉर्ट व्हिडिओजमध्ये आपल्याला शीतल दिसत असते आणि खूप छान असतात.
येस येस.
खूप छान.
Thank you. मला तुम्हाला भेटून पण खूप छान वाटलं.
Thank you. Same here. कसा वाटला चित्रपट?
चित्रपट उत्कृष्ट आहे आणि अ, मी एवढंच म्हणेल, चित्रपट सांगण्यापेक्षा चित्रपट सगळे जे पाहतील आणि पाहिल्यानंतर जेव्हा थिएटरमधनं बाहेर येतील ना, त्यांचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघूनच कळेल की चित्रपट कसा होता. कारण ते इतके अ, काहीच एक्सप्रेशन देऊ शकणार नाही, कारण एवढा इमोशनल आणि एवढा सगळा पार्ट आहे तो. आणि मी सगळ्यांना हेच सांगेल, आपल्या वडिलांसोबत, आपल्या मुलांसोबत हा चित्रपट पहा आणि इतका सुंदर चित्रपट फॅमिलीसोबत नक्कीच बघा.
जेव्हा सिनेमा मी पूर्ण बघितला तेव्हा एक गोष्ट लक्षात आली, आज हळूहळू नातेसंबंध आयसोलेटेड होत चाललेत. प्रत्येकाला आई बाबा पाहिजेतच अशातला मुद्दा नाही आहे. नेहमी आपण असा विचार करतो की नाही आपण आपले राहूया, पण जेव्हा बाबा जातो तेव्हा त्याचं महत्त्व आपल्याला पटायला लागतं. आणि म्हणून मला असं वाटलं की ज्यांचे बाबा नाही आहेत त्यांच्यासाठीचा सिनेमा, ज्यांचे बाबा आहेत त्यांना बाबांचं महत्त्व पटवून देणारा सिनेमा, आणि भारत देशासाठी आपले प्राणपणाला लावून जीव देणाऱ्या त्या सैनिकाच्या त्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून केलेला सिनेमा, असा एक वेगळा विषय असलेला सिनेमा तुमच्यासमोर घेऊन येण्याचं मी धाडस केलं. आणि तुम्ही बघितलं असेल मायराचा अभिनय, हे मराठी भविष्य आहे चित्रपटसृष्टीचं आणि याला आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. महेश सर सुद्धा नेहमी वेगळं काम करत आले, नेहमी लोकांसमोर वेगवेगळी भूमिका मांडत आले. म्हणून माझी खूप मनापासून इच्छा होती की महेश सरांनी येऊन हा सिनेमा बघावा. आणि सर, मी तुमचे मनापासून आभार यासाठी मानतो की महेश सरांनी सिनेमा, महेश सर सिनेमा बघायला आले म्हणजे सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला. महेश सर इंटरव्हेलच्या नंतर सिनेमा बघायला थांबले म्हणजे सिनेमा लोकांना आवडणार शंभर टक्के. धन्यवाद.
धन्यवाद मंगेश, मला इथे बोलवलंस. खूप गोड एक छान अ, कसं हार्ट टचिंग, माझं थोडंसं मी शब्दांसाठी शोधतो, अ, हृदयस्पर्शी सिनेमा आहे आणि अप्रतिम कामं सगळ्यांची आणि जेन्युइन प्युअर सिनेमा आहे. जे आज एक गोड सिनेमा बनवला, हे लोकांना सांगितलं आम्ही गोड सिनेमा बघितला आणि अ, खूप जेन्युइन केलेला सिनेमा आहे आणि तो भरपूर चालावा अशा माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. म्हणजे नॉर्मली आपण लहान मुलांचे सिनेमे बघतो, मुलं जराशी आगाऊ कामं करतात, पण इतकं नॅचरल काम केलं दोघींनी. म्हणजे खऱ्या अर्थाने मुलांनी असंच वागावं अशी आपली इच्छा असते, तसं काम केलं दोघी.
आईबाबांची आठवण करून देणारा हा चित्रपट आहे. म्हणजे आईबाबांना आपण असेही अ, विसरत नाही, पण अ, तो प्रत्येक क्षण आपल्या आईबाबांचा असं आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो की हां, आपण आपल्याला पण असं होतं, हां, आपल्यालाही आईबाबांची अशी आठवण येते, असं सगळं बऱ्याच गोष्टी, बऱ्याच बाबांची स्पेशली आठवण होते. चित्रपट पाहत असताना आनंदही होतोय, डोळेही भरून येत आहे, हसूही येत आहे. सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट, अतिशय सुंदर. आणि मला असं वाटतं की हा चित्रपट पाहण्यासाठी आपण सिंगलच नाही, तर आपण आपल्या फॅमिली सोबत यावं, स्पेशली आपल्या मुलांना घेऊन यावं.
हो, आमची शांभवी पण रडली.
रडली?
हा, मी लाईट्स आले ना तेव्हा हा पाणी वगैरे, बापरे.
आजूबाजूला मला बघायला लागले, मग मी अशी हळूच खाली वागते आणि हळूच डोळे पुसते. नाही नाही, रडायला येतं. आणि त्या स्पेशली त्या दोघी जेव्हा रडतात ना, एकदम असं होतं. हा, तेव्हा येतच रडायला.
ऑल the best आणि होईल होईल.
खूप छान चालणार, खूपच छान. दादा, तुम्ही सगळ्यांना रिव्ह्यू विचारताय, पण आता मी तुम्हाला सांगते, मायराला बघून तुम्हाला कसं वाटतंय आज एवढ्या मोठ्या बिग बिग बिग
नाही, माझ्या म्हणजे आज परीक्षा होती आणि परीक्षेमध्ये मार्क खरं टीचर देते, पण इथे जे जे आज ऑडियन्सनी तुम्ही जे ऑडियन्सनी जे आज मला मार्क दिलेत मायराला आणि ते थिएटरच्या बाहेर निघताना ते असे रडत रडत आणि जे निघाले, तर तिकडेच आम्ही समजून गेलो की सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला आहे.
हा,
आणि अं, एक आई वडील म्हणून आहे ना, आम्ही खूप फॉर्च्युनेट आहे की मायरा आमची मुलगी आहे.
हो हो, वा वा.
सो म्हणजे खरंच ती जे काही करते आज तिच्या एजमध्ये आणि ती जे काही देते, म्हणजे नाव म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत, सो व्हेरी फॉर्च्युनेट. आणि I hope तुम्हाला सगळं सिग्नल सिनेमा आवडला असेल तर नक्कीच सिनेमा, मी तर नक्कीच सांगेल जाऊन बघा, माझी मुलगी आहे म्हणून, पण अ, एक प्रेक्षक म्हणून नक्कीच सांगेल की अ, बऱ्याच वेळानंतर असा काही सिनेमा आला आहे आणि अ, लहान मुलांनी काय प्रकारचा अभिनय करू शकतात ते ते तुम्हाला याच्यामध्ये कळेल.
ते मायराने दाखवून दिलंय.
Yes yes yes
actually मायराने दाखवून दिलं. आणि अ, असं नाही आहे की अ, असं म्हणतात ना की नॉर्मली जी लहान मुलं चित्रपट अ, क्षेत्रामध्ये असतात त्यांचे आई बाबा पण असतात, त्यांना कोणता तरी वेगळा पाठिंबा असतो, मागचा background असतो, तर ते सगळं असतं.
हो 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 yes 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 backbone, yes.
पण इथे असं काही नाही आहे, मायरा स्वतःच बॉर्न ऍक्टर आहे.
Yes, म्हणजे माझ्या म्हणा श्वेताच्या फॅमिलीमध्ये लांब लांबपर्यंत कोणी नाही आहे, तर अ, ते गॉड गिफ्टच म्हणता येईल आपल्याला.
कोणी नाही आहे. ती इतकीशी छोटीशी होती तेव्हा ते छान छान व्हिडिओज यायचे, तेव्हा आमचं बोलणं व्हायचं आणि आता ती एक मोठ्या वेगळ्या पडद्यावरती आणि इतकी छान झळकते हे पाहून अतिशय आनंद आणि प्राऊड फील होत आहे तिला पाहून.
हो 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 thank मस्त मस्त, thank you, thank you so much,
आणि तुमच्या दोघांचा ऑफकोर्स त्याच्या मागे तिला पाठिंबा आहे, तुमच्या दोघांची मेहनत आहे. आपण असं म्हणतो पण ते नसतं शक्य, आईबाबांच्या पाठिंब्याशिवाय आणि त्यांच्या मेहनतीशिवाय ते शक्य नाही होत.
thank you, thank you, thank you so much, thank you so
आणि खूप खूप शुभेच्छा मायराला आणि तिच्या चित्रपटासाठी देखील.
thank you. आणि नक्की बघा, एकतीस तारखेला सिनेमा येतो आहे. प्रेक्षक, तुम्ही सिनेमागृहात जाऊन बघा आणि तुमचा जो अभिप्राय आहे तो नक्कीच या कमेंटच्या मार्फत नक्कीच कळवा, तो नक्कीच आपण वाचून कळवू, की नाही? Thank you, thank you so much.